नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव येथील भाजीपाला मित्रमंडळ यांच्या वतीने सालाबादप्रमाणे दीपावलीनिमित्त आयोजित जनरल बैलगाडी शर्यतीत कोल्हापूर कळंबा येथील रविंद्र निकम यांच्या बैलगाडीने प्रथम क्रमांक मिळवून रोख 51,001 रुपये व निशाण बक्षीस मिळवले. प्रारंभी युवा नेते उत्तम अण्णा पाटील यांच्या हस्ते शर्यत मैदानाचे उद्घाटन करण्यात आले. बैलगाडी शर्यतीत शिरढोण येथील डॉक्टर शिरढोण द्वितीय, पोपट भंडे चिकेखेडी यांच्या गाडीने तृतीय क्रमांक मिळवला. त्यांना अनुक्रमे 51,001 रुपये, 30,000 व 15,000 रुपयांचे बक्षीस देण्यात आले. जनरल घोडा बैल शर्यतीत अक्षय घुळे यळगुड प्रथम, अभय गोरवाडे बोरगाव द्वितीय व बंडा महाराज रुई यांच्या गाडीने तृतीय क्रमांक मिळवला. त्यांना अनुक्रमे 10,000, 7,000 व 5,000 रुपयांचे बक्षीस देण्यात आले. जनरल घोडागाडी शर्यतीत अनिल चौगले बोरगाव प्रथम, रोहित पाटील बोरगाव द्वितीय व फिरोज भैया माणकापूर यांच्या घोडागाडीने तृतीय क्रमांक मिळवला. त्यांना अनुक्रमे 7,000, 5,000 व 2,000 रुपयांचे बक्षीस व निशाण देण्यात आले. सर्व बक्षीस युवा नेते उत्तमअण्णा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत बक्षीस वितरण करण्यात आले. दिवाळीनिमित्त आयोजित शर्यती पाहण्यास नगरसेवक, भाजीपाला मित्रमंडळाचे पदाधिकारी, गावकरी तसेच शर्यत शौकीन मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.